शिवजयंतीनिमित्त मशाल रॅली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड शहरात जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला महात्मा गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने मशाल रॅली काढण्यात आली व महाराजांच्या पुतळ्याच्या भोवती दीपप्रज्वलन करून शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद व अनेक पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या नवा मोंढा मैदान येथे सकाळी 10 वाजता शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
जय जिजाऊ. मी अरुणा जाधव शिंदे, जिल्हाध्यक्षा, जिजाऊ ब्रिगेड नांदेड. आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सर्व नांदेडमधील महिला वर्ग या ठिकाणी विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मशाल रॅली काढलेली आहे आणि शिवाय दीपोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय उत्साहात या ठिकाणी महिला, नांदेडमधील सर्व जातीतील महिला या ठिकाणी उत्साहाने आलेल्या आहेत. आणि
जिजाऊ, मी डॉक्टर विद्या पाटील, जिजाऊ ब्रिगेडची रिप्रेझेंटेटिव्ह आणि आज आम्ही इथे मशाल रॅली आणि दीपोत्सव साजरा करतोय. अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो, जो सणासारखा असला पाहिजे, जणू काही दिवाळीच आपल्याकडे असली त्यानुसार आपण आज हे करायचंय. जरी आज आपण एवढे लग्न आहेत, पण तरीही महिलांचा उत्साह इथं बघतोय की खरोखरच म्हणजे आपल्या छत्रपतींना एक आदरांजली वाहण्यासाठी आज आपण दीपोत्सव तर केलाच आणि त्याचसोबत मशाल रॅली गांधी पुतळ्यापासून ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत आपण महिलांचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगा आहे. आणि उद्या तर राजांची जयंती आहे, त्यानुसार तर भरपूर असे कार्यक्रमांची मेजवानी, भरपूर असं व्याख्यान देखील आहे आणि तीन
शिवजयंतीच्या पूर्वसंध्येच्या सर्व तमाम शिवप्रेमींना शिवशुभेच्छा. उद्या शिवजयंती म्हणजे आपल्या राजाची जयंती आणि राजाच्या जयंतीच्या आदल्या दिवशी आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीप उत्सव साजरा करत आहोत आणि गांधी पुतळा ते शिवाजी महाराज पुतळा इथपर्यंत आपण महिला सर्वजणी मिळून आपण मशाल रॅली काढतो दरवर्षीप्रमाणे. या
त्याच्या पूर्वसंध्येला आज सर्व महिलांनी दीपोत्सव साजरा करण्यासाठी इथं सगळं शिवाजी पुतळ्याला जमलेलो आहोत. गांधी पुतळा ते शिवाजी महाराज जी मशाल रॅली काढलेली आहे महिलांनी आणि सर्व महिला आज आनंदात आहेत आणि उद्या आपल्या राजाची शिवजयंती आहे. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.